सर, माझं नाव समर्थ राऊत आहे.
आणि कोणत्या इयत्तेत शिकतोस तू?
सहावी सर.
सहावी.
हा.
ओके, वय वर्ष 12.
हम्म.
ओके. यस, काय सांगशील, आज वर्कआउट करण्याची तुम्हाला या ठिकाणी संधी देण्यात आली होती रॉयल फिटनेस फॅमिलीकडून, तर कसं वाटलं आजचा वर्कआउट एक्सपिरियन्स कसा वाटला तुला?
खूप छान सर.
ओके, आणि सर्वप्रथम निश्चितपणे तुला बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. येस, तुझ्या हातामध्ये मला डायनोशेक दिसतोय. किती दिवसापासून तू इंटेक करतोयस?
सर, लय दिवसापासून. 4 महिने.
लय म्हणजे किती? 4 महिन्यापासून करतोस रेग्युलर? ओके.
हो.
कसा कसा करतो बरं तो नेमका, म्हणजे कशामध्ये मिक्स करून पितो तो? शेकमेटमध्ये, दुधामध्ये, कशात घेतो तू?
शेकमेट आणि डायनोशेक.
डायनोशेक, ओके. दररोज सकाळी घेतोस का संध्याकाळी घेतोस?
हो. सकाळी.
येस. चॉकलेट फ्लेवर दिसतोय मला तुझ्या हातामध्ये. आवडता फ्लेवर आहे तुझा?
नाही, हा सर.
हा, ओके. स्ट्रॉबेरी फ्लेवर कधी यूज करून पाहिलास का बेटा तू?
नाही.
नाही केला. ओके, बरं का. मग आता तू दररोज या ठिकाणी न्यूट्रिशन घ्यायला, तुझी आई आहे बरोबर?
हो.
येस, आम्हाला आईशी देखील बोला. येस, नमस्कार मॅडम.
नमस्कार सर.
मॅडम, आता तुमचा मुलगा स्वतः तुमच्या बरोबर आहे. 12 वर्ष फक्त त्याचं वय आहे आणि मला पहिल्यांदा ऐकायचं की तुम्ही किती किलोग्राम वजन कमी केलं या फॅमिली बरोबर येऊन?
सर, माझं नाव रेश्मा राऊत आहे. मी 10 किलोचा फॅट लॉस केलं.
ओके, मग 10 किलो वजन कमी केल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस कळालं की ह्या आहारामध्ये ताकद आहे किंवा न्यूट्रिशनमध्ये ताकद आहे, मग तुम्ही तुमच्या मुलाला देखील न्यूट्रिशन द्यायला सुरुवात केली, बरोबर आहे?
हो.
बरं, काय कारण बरं, का का वाटलं तुम्हाला की तुमच्या मुलाला, कारण की बऱ्याचशा जणांचा असा प्रश्न असतो की सर, हे आम्ही किती दिवस घेऊ आणि सर, आम्ही घेतलं तर आमच्या शरीराला कसं होतंय, आणि तुम्ही तर तुमच्या मुलांना देतायत इतक्या विश्वासाने, तर काय
सर, माझ्या मुलाला म्हणजे छातीत कफ व्हायचा, त्याला दम्याचा त्रास होता माझ्या, असं श्वास घ्यायला त्रास व्हायचा, रात्रभर झोपत नव्हता, खोकला सारखा यायचा त्याला. मग मी भरपूर होते, पण त्याला रिझल्ट येतच नव्हता. म्हणून ज्या वेळेला मी रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये जॉईन झाले, त्यानंतर मला डायनाशेकची माहिती झाली. मग मी म्हटलं, आपण आता भरपूर जणांचं बघितलं होतं रॉयल फिटनेसमध्ये मुलांना डायनाशेक घेतलं, म्हणून मी पण मागवलं माझ्या मुलासाठी. पण आता त्याला त्रास तर कुठलाच नाही सर. असं ते तोंडातनं नाकातनं लय बेकार वास येत होता, पण आता वास येत नाही आणि डोळा असं लाल लाल व्हायचं, डोळा लाल होत नाही आणि आजारी पण पडत नाही तो आता.
क्या बात है भाई, सो ग्रेट एक्सपिरियन्स आम्हाला ऐकायला मिळत आहे. म्हणजे फक्त तुम्ही उत्सुकतेपोटी डायनोशेक सुरू केला की डायनोशेक मुलांचं न्यूट्रिशन आहे, मग ते मुलांचं न्यूट्रिशन आहे तर ते कसं आहे, तर ते आपण यूज करून पाहूया, या उत्सुकतेपोटी घेतला आणि या उत्सुकतेपोटी घेतल्यानंतर त्याच्या शरीरात तुम्हाला हे बदल जाणवायला मिळतात. बरं, आता त्याचं वाढीचं वय आहे. या वाढीच्या वयामध्ये निश्चितपणे प्रत्येक आईला वाटत असतं की आपल्या मुलाचं भरणपोषण चांगल्या पद्धतीने व्हावं. तर याच्यासाठी तुम्ही सध्या डेली तुम्ही आहार देता, मग कसं त्याची वाढ कशी वाटते तुम्हाला आता सध्या त्याचा बिहेवियर?
त्याची वाढ आहे आणि त्याला मेन गोष्ट म्हणजे त्याचा जो त्रास होता ना तो पूर्ण कमी झालाय. त्याच्यामुळे तरी वाढ छान होते आणि त्याला पहिले जेवण व्यवस्थित करत नव्हता, पण आता भूक लागते, तो जेवण करतो व्यवस्थित.
ओके, बस. समर्थ, हॅलो, समर्थ नाव ना बेटा तुझं?
हा.
समर्थ, आता तू डायनोशेक घेतोयस लास्ट 4 महिन्यापासून, मग दुपारचं जेवण वगैरे चांगल्या पद्धतीने करतो तू?
हो.
पण अगोदर जे आईने जे तुला जे त्रास सांगितले की तुझ्या बरोबर होते, तर त्यावेळेस पेक्षा आणि आतापेक्षा आता कसं वाटतंय, म्हणजे बरं वाटतंय, कसं कसं वाटतंय तुला आता सध्या?
आता छान वाटते मला.
निश्चितपणे. आणि दररोज व्यायाम करायचा आहे. शरीराला एक वळण आपलं निश्चितपणे असलं पाहिजे. तर आई तर व्यायाम करतातच आणि आई मुलाला फिट बनवते. ही खरंच खऱ्या अर्थाने रॉयल फिटनेस फॅमिलीची कमाई आहे की आम्ही एक व्यक्ती फिट बनवत नाहीयेत, तर आम्ही पूर्ण कुटुंब फिट बनवतोय आणि पूर्ण कुटुंब फिट बनवून आमचं जे फिट इंडिया मिशन आहे, तर या फिट इंडिया मिशनमध्ये निश्चितपणे तुमच्या सर्वांच्या लाईफमध्ये बदल आणण्याचं काम करतोय. So thank you very much. खूप अमेझिंग एक्सपिरियन्स होता तुमचा.